नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या prafullatai या चॅनलवर. नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे संक्रांत आणि संक्रांतीच्या पहिल्या दिवशी येते ती म्हणजे भोगी आणि या दिवशी आपण ही भोगीची भाजी करतो. ही भोगीची भाजी कशी करायची हे बघूया. तर चला यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूया. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला ही भाजी कशी करायची हे बघूया. भोगीची भाजी करण्याकरता इथे आपल्याला काही भाज्या लागणार आहे. जेवढ्या आपल्याकडे अवेलेबल असेल तेवढ्या भाज्या घ्यायच्या आहे. इथे आपण पावटा म्हणजे पोपट घेतलेली आहे, त्याचे दाणे काढून घेतले आहे. इथे तुरीचे दाणे काढले आहे, वाटाणे हे सगळे आपण धुवून घेतलेले आहे. इथे आपण मेथीची पालक भाजी घेतली आहे, पालेभाजी, टमाटर घेतला आहे, गाजर चिरून घेतला आहे, इथे वालपापडी घेतली आहे, इथे फुलगोबी घेतली आहे आणि इथे धुवून घेतलेला पालकांदा घेतला आहे. इथे आपल्याला बोरं आणि ऊस, हे तुम्ही ऊस आपल्याला बारीक बारीक कट करून घ्यायचा आहे जर मिळाला तर. आपल्याला एवढ्या भाज्या अवेलेबल होत्या, आपण तेवढ्याच भाज्या घेतलेल्या आहे. इथे आपण बटाटे घेतलेले आहे. बटाटे आपण सालासहित पाण्यामध्ये ठेवून दिले आहे, म्हणजे आपले बटाटे काळे पडणार नाही. आणि इथे आपण आपल्याला ओले शेंगदाणे, चणे आणि राजमा मिळाला नव्हता म्हणून आपण हे सुकलेले शेंगदाणे, चणा आणि राजमा पाण्यामध्ये भिजत घातले होते. हे वापरायचे आहे, ते नाही मिळाले तर ओलेवाले. आता आपण याचं वाटणाचं वाटणाची तयारी करायची आहे. इथे आपल्याला भाजीचे वाटणाकरता एका याच्यामध्ये आपण भांड्यामध्ये हे तीळ भाजून घेणार आहोत. छान खरपूस अशी तीळ भाजून घ्यायची आपल्याला. इथे बघू शकता आपली तीळ झालेली आहे. याला काढून घ्यायची आपण. मी हे काढून घेते. आता आपण हे तीळ काढून घेतलेले आहे. या कढईमध्ये आता आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. इथे आपण थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे आणि इथे आता आपल्याला हे खोबरं आहे हे भाजून घ्यायचं आहे, छान तळून घ्यायचं आहे. याला छान लालसर होतपर्यंत हे तळून घेऊ आपण. इथे आपले हे खोबरंसुद्धा छान लालसर झालेलं आहे, याला काढून घ्यायचं आपण. इथे मी हे काढून घेते आणि यामध्ये आता आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे.
आता याच तेलामध्ये आपण हा कांदा छान खरपूस होतपर्यंत, लालसर होतपर्यंत यालाही भाजून घ्यायचं आहे. हे सुद्धा मी छान भाजून घेते. इथे आपला हा कांदासुद्धा छान हलकासा लालसर गुलाबी झालेला आहे. यालाही आपण काढून घ्यायचं आहे आणि हे थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. मी काढून घेते. इथे आपण हे भाजून घेतले तीळ, खोबरं आणि कांदा थंड झालेला आहे. आता यामध्ये आपण आलं आणि लसूण घेतलेलं आहे आणि कोथिंबीरसुद्धा घ्यायची आहे. इथे आपण मिक्सरचं पॉट घेतलेलं आहे. यामध्ये आपण हे सगळं साहित्य घालून घेणार आहोत. अगोदर आपण हे लसूण घालून घ्यायचे आहे, आलं आणि हे सगळं साहित्य. इथे आपण हे सगळं साहित्य घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण ही कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि यामध्ये आता आपल्याला धने घालून घ्यायचे आहे आणि किंचित पाणी घालून हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. इथे आपण हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. इथे आपण त्याच वाट्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे, जिरं घालायचं आहे आणि इथे वाटण तयार करून घेतलेलं हे घालायचं आहे. आणि हे आपल्याला छान लालसर होतपर्यंत परतून घ्यायचं आहे. मी हा मसाला छान खमंग परतून घेते. इथे हे आपलं वाटण छान झालेलं आहे. यामध्ये आपल्याला हा कढीपत्ता टाकून द्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे आपलं वाटण छान झालेलं आहे लालसर. आता यामध्ये आपल्याला सुके मसाले घालायचे आहे. सुके मसाल्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे आणि तिखट तुमच्या आवडीप्रमाणे इथे तुम्ही घालू शकता, किती पाहिजे तेवढं. आणि इथे आपण घरगुती मसाला, गोडा मसाला किंवा गरम मसाला, तुमच्याकडे जो मसाला असेल तो तुम्ही इथे मसाला घालायचा आहे.
आणि इथे हे टमाटर हे घालून घ्यायचे आहे. आणि हे जे आपण बटाटे आणि चणे, शेंगदाणे आणि राजमा हे आपण या याच्यातलं पाणी काढून घेतलं होतं, हे घालून घ्यायचं आहे. आणि या सगळ्या भाज्या, हा पावटा किंवा पोपट आणि इथे हे तुरीचे दाणे हे सगळे स्वच्छ धुतलेले आहे आणि हे वाटाणे आणि या भाज्या ह्याही सगळ्या घालून घ्यायच्या आपल्याला. इथे आपल्या या भाज्या मिक्स करून घ्यायचे आहे छान. आणि यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी मीठ घालून घेते. इथे आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि मीठ घालून आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं एकदा परत. मी हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. ही भाजी करताना आपल्याला ज्या भाज्या अवेलेबल आहे यामध्ये ऊस, बोरं, अजून जे आता हिरवे गहूचे पाते वगैरे मिळतात ते तुम्ही यामध्ये घालू शकता. आपण हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला वाटणाचं पाणी घालायचं आहे. इथे आपण हे वाटणाचं पाणी घालून घ्यायचं आहे आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करून घेतल्यानंतर आपण इथे आपल्याला हे झाकण ठेवून द्यायचं आहे आणि ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे थोडा वेळ. इथे थोडा वेळ झालेला आहे. आपली ही भाजी आपण शिजवण्याकरता ठेवली होती, याला आपल्याला छान परतून घ्यायची आहे एकदा. असंच आपल्याला अधेमध्ये परतत परतत भाजी शिजवून घ्यायची आहे. इथे बघू शकता आपली भाजी थोडीशी शिजलेली आहे, याला परत शिजवायची आहे. आणि इथे आपल्याला थोडंसं किंचित पाणी घालायचं आहे अजून. तुम्हाला जर घट्ट भाजी आवडत असेल तर पाणी नको घाला आणि मीडियम कन्सिस्टन्सी पाहिजे असेल तर तुम्ही थोडंसं इथे पाणी घालू शकता. आणि परत एकदा पाणी घातल्यानंतर याला हलवून द्यायची भाजी आणि इथे झाकण ठेवून आपल्याला पूर्णपणे भाजी शिजवून घ्यायची आहे. इथे आपण ही भाजी एकदा परतवली होती मध्ये, आता ही भाजी आपण परत शिजवण्याकरता ठेवली होती आणि इथे आपली भाजी ही पूर्णपणे शिजलेली आहे, बघू शकता तुम्ही. याला एकदा असं परतून घ्यायचं आपल्याला.
आणि इथे यामध्ये मी गूळ घातलेला होता, आपल्याला ऊस नाही मिळाला म्हणून आम्ही आपण इथे गूळ घालायचा आहे थोडासा. आणि इथे आपल्याला सगळ्यात शेवटी तीळ घालायची आहे. भोगीच्या भाजीला तिळाचं महत्त्व असते म्हणून आपल्या इथे सगळ्यात शेवटी तीळ आणि कोथिंबीर घालायची आहे आणि गॅस बंद करून द्यायचा आहे. अशा तऱ्हेने तयार झालेली आपली भोगीची भाजी. ही भाजी तुम्ही पोळी किंवा तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी यासोबत खाऊ शकता, ज्वारीची असो किंवा बाजरीची भाकरी यासोबत खाऊ शकता आणि ही खूप पौष्टिक असते. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.